वाशिम जिल्ह्यातील कामरगाव येथील बऱ्याच घरून व्यवसाय करणाऱ्या व्यवसायधारकांना तहसीलदार कारंजा यांच्या कार्यालयाने कसूरदारास मागणीची नोटीस दिल्याने मागील एक वर्षापासून कोविड-19च्या कोरोना प्रादुर्भावामुळे सर्वच व्यवसायधारकांची परिस्थिती ही अतिशय हलाखीची असल्याचे दिसत आहे. ग्रामीण भागातील व्यवसायधारकांना कठीण परिस्थितीचा सामना करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणे कठीण झाले असता सर्व बाजूने हतबल झालेल्या कामरगाव येथील ग्रामीण भागातील व्यवसायधारकांना आपल्या कुटुंबाची दोन वेळेसची जेवणाची सोय करणे कठीण होत आहे. अशात एकीकडे कोरोनासारख्या संसर्गजन्य रोगाचे थैमान सुरू असताना जिल्हा प्रशासनाने दिलेल्या आदेशाचे पालन करून दिलेल्या वेळेत अनेक समस्येला समोर जाऊन कसेतरी पोट भरण्याचा व्यवसाय करून आपल्या कुटुंबाची जबाबदारी पार पडणाऱ्या व्यवसायधारकांना तहसीलदार कारंजा यांच्या कार्यालयाने दिलेल्या नोटीसमुळे 7 दिवसाच्या आत दंड स्वरूपात रक्कम भरण्याचे सांगितले आहे. अशा कठीण परिस्थितीत दंडाची रक्कम 7 दिवसाच्या आत कुठून जमा करायची याची गंभीर चिंता कामरगाव येथील व्यवसायधारकांना सतावत असल्याचे दिसत आहे. त्यामुळे अशा कठीण परिस्थितीत सापडलेल्या व्यवसायधारकांची दंडाची रक्कम माफ करून महसूल विभागाच्या वार्षिक टॅक्स दरनुसार रक्कम देण्यात यावी अशी मागणी कामरगाव येथील त्रस्त झालेले व्यवसायधारक करीत आहे. तरी जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी या प्रकरणात लक्ष देण्याची मागणी कामरगाव येथील व्यवसायधारक करीत आहे.
तहसीलदार साहेब कारंजा यांनी जी 14,000 रुपयाची मला नोटीस दिलेली आहे. एक तर व्यवसाय एक वर्षापासून कोरोना संसर्ग असल्यामुळे व्यवसाय बंद पडलेला आहे आणि अशी कंडिशन आहे की म्हणजे दोन टाईम जेवणाची सुद्धा व्यवस्था करा कुठून हे लागत नाही आहे. लेकरांना 5 रुपये बिस्किटला मागितले ते देण्याची व्यवस्था नाही आहे, तर भरून भरावे आम्ही कुठून? हे अशी विनंती आहे माझी की तहसीलदार साहेबांनी हे दंड आम्हाला माफ करण्यात यावा.
राहुल गावंडे, Vidarbha news, Kamargaon.